नमस्कार, समृद्धीच रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण गावरान पद्धतीने झणझणीत असा शेवग्याच्या शेंगाच्या भाजीचा रस्सा बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे सर्वप्रथम मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी एक तांब्या पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर पाणी आपलं गरम झाल्यावर त्यामध्ये बारीक कट करून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा टाकून घेणार आहे. तर बघू शकता, ह्या शेंगा मी पावशेर घेतलेल्या आहेत. तर आता मी त्यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेणार आहे आणि चिमूटभर हळद टाकून घ्यायची आहे. तर आता हे आपल्याला पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे. पंच्याहत्तर टक्के आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. शेंगा शिजत आहेत तोपर्यंत आता आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथे गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, हे टाकून तर आता हे सुकं खोबरं आपल्याला मस्त भाजून घ्यायचं आहे. तेल अजिबात टाकायचं नाही आहे. त्यानंतर भाजून घेतलेलं सुकं खोबरं ते एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला उभा एक कांदा मी बारीक कट करून घेतलेला तोही भाजून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आता आपण भाजून घेतलेलं हे सर्व वाटण आता एका मिक्स मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. त्यानंतर आता सात आठ लसणाच्या पाकळ्या, आल्याचा एक तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून हे मस्त बारीक अशी ग्रेव्ही तयार करून घेणार आहे. थोडंसं पाणी टाकून हे आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी वाटण करून घेतलेलं आहे आणि आता शेंगा पण आपल्या शिजवून घेतलेल्या आहेत. आता मी फोडणी द्यायला घेणार आहे. तर बघू शकता, गॅसवरती मी कढई ठेवून कढई चांगली गरम झाल्यावर आपल्याला दोन पळ्या तेल टाकून घ्यायचे आहेत. तेल चांगलं कडकडीत असं गरम झाल्यावर एक चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी चांगली तडतडल्यावर लगेचच आपल्याला एक चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर जिरे चांगले तडतडल्यावर लगेच आपल्याला एक टोमॅटो बारीक कट करून असा टाकून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने टोमॅटो दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर टोमॅटो मस्त असा परतून त्याची ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. तर टोमॅटो परतून झालेला आहे. आता तयार केलेली ग्रेव्ही त्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि हे दोन मिनटं आपल्याला अशा पद्धतीने आपण स थोडंसं असं मिक्स करून घेणार आहोत. तर आता हे आपल्या ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये आपण आता मसाले ॲड करणार करणार आहोत. तर अशा पद्धतीने तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले टाकू शकता. इथे मी घरगुती काळा मसाला टाकलेला आहे, एक चमचा धना पावडर टाकलेला आहे आणि एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर अशा पद्धतीने टाकून घेतलेले मसाले एकदम सर्व असे मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर आता आपल्याला ह्यामध्ये हळद वापरायची नाही, कारण आपण अगोदरच शेंगामध्ये हळद टाकलेले आहेत. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण तयार केलेलं वाटण आहे त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि नंतर ह्या शेव शिजलेल्या शेंगा त्यामध्ये टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला कितपत भाजी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर मी इथे दोन ते तीन माणसाची भाजी केलेली आहे, बघू शकता. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकून एक चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. तर हे सर्व मिक्स करून आता आपण वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. आता हे सर्व टाकून दोन मिनटं आपल्याला आपली भाजी शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता किती मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही पण अशा ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.